तसंच प्रत्येक रुग्णाने शस्त्रक्रिया कुठलीही असो, SMBT हॉस्पिटललाच का निवडावं?
SMBT हॉस्पिटललाच का निवडावं याचे खूप कारणं आहेत. SMBT Hospital ज्या एरियामध्ये आहे तो हॉस्पिटल रुरल एरिया आणि ट्रायबल एरिया कव्हर करतो. म्हणजे बरेचसे गरीब पेशंट, बरेचसे आदिवासी पेशंट आमच्याकडे असतात. समजा हे हॉस्पिटल नसतं तर त्यांना अजून 40-50 किलोमीटर ट्रॅव्हल करून नाशिकसारख्या एरियात जायला लागलं असतं. पण आदिवासी पेशंट कधी कधी तेवढं ट्रॅव्हल करत नाही. तर आदिवासी आणि रुरल एरियातल्या पेशंटला तो खूप फायदा आहे. मेडिकल कॉलेज असल्यामुळं आमच्याकडं सगळ्या पद्धतीचे उपकरणं आहेत. इथे दुर्बिणीचे जे जे ऑपरेशन्स करायला लागतात ते सगळे उपकरणं आहेत. CT scan आहे, MRI आहे, तज्ज्ञ लोक आहेत इथं. कॅन्सर सर्जन आहे, लघवीचे ऑपरेशन करणारे युरो सर्जन आहे, हार्टचे ऑपरेशन करणारे हार्ट सर्जन आहेत, ब्रेनचे ऑपरेशन करणारे न्यूरो सर्जन आहेत आणि पोटाचे ऑपरेशन माझ्याच अंडर येतात. तर सगळ्या स्पेशालिटीचे डॉक्टर्स इथं अवेलेबल असल्यामुळं पेशंटला इथून पुढे जायची गरज पडत नाही. आणि गव्हर्नमेंटच्या सगळ्या योजना ज्या गव्हर्नमेंटनी लागू केलेल्या आहेत पेशंटसाठी, त्या सगळ्या योजना आपण हॉस्पिटलमध्ये घेतलेल्या आहेत. त्याच्यामुळं कुठल्या पेशंटला समजा पिवळं रेशन कार्ड किंवा केशरी रेशन कार्ड असेल आणि आता तर पांढरं रेशन कार्ड पण ॲड केलेलं आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळं रेशन कार्डमध्ये जर पेशंटचं नाव व्यवस्थित असेल तर ते ऑपरेशन पेशंटसाठी फ्री केलं जातं.